नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. शिवाजी विद्यालयाचे स्नेहसंमेलन संपन्न. लाखांदूर तालुक्यातील इटान येथील शिवाजी विद्यालयात तीन दिवसीय स्नेहसंमेलन उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. भारतीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष वामनराव बेद्रे यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेचे कार्यवाह दिलीप दिवठे यांच्या हस्ते स्नेहसंमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे उपप्राचार्य पी एम ठाकरे, संस्थेचे सहकार्यवाह चंद्रकांत दिवटे, सदस्य शंकरराव प्रधान, इटानच्या सरपंच पुष्पलता मरगडे, उपसरपंच विलास चाचेरे, नांदेडचे सरपंच अरुण बावनकर, विरलीखुर्दच्या सरपंच शारदा पारदी, पवना बुजुर्गच्या सरपंच रेखा पोगळे, मनोहर बोरकर, विकास बुर्डे, शिवाजी विद्यालय डोकसराणीचे मुख्याध्यापक केशव सोनटक्के, शिवाजी विद्यालय लाखांदूरचे मुख्याध्यापक अर्जुन राठोड, राम उपासक इखारे, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष देवचंद भागळकर, सुनील कुत्तरमारे, प्रियंका चोपकार, भारती नागोसे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक रामदास बेद्रे यांनी सांगितले. संचालन सुजाता कानेकर यांनी केले, तर आभार डी व्ही राऊत यांनी मानले. या स्नेहसंमेलनात विविध सांस्कृतिक, बौद्धिक व शारीरिक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आली. बक्षीस वितरण समारंभाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त शिक्षक शंभूजी नागपुरे हे होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समिती सदस्य जितेंद्र पारदी, मोहरण्याचे केंद्रप्रमुख शिवरकर सर, धनराज ढोरे, मोतीराम राऊत, गजानन सोंदरकर, रामदास कुते, दिनेश्वर पिलारे, सोमेश्वर भागडकर, दिलखुश बावनकर, संध्या चोपकार आदी प्रामुख्याने उपस्थित होते.
जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई और न जाने, राम से रूठे राम से आए, राम सिया की करुण कहानी.
सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली D V Raut, P G Kawale, Sujata Kanekar, K P Hedau, M L Khandait, K G Shahare, M G Meshram, D N Raut, D S Madavi, V K Kumbhare, विद्यार्थी प्रतिनिधी साहिल हजारे, विद्यार्थिनी प्रतिनिधी स्नेहा बावणे, एन आर प्रधान, व्यंकटेश मेश्राम, जगदीश ढोरे, सौ मनीषा ढोरे, सौ शशिकला मेश्राम यांनी मोलाचे सहकार्य केले.